नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 19, 21 तसेच 25 तारखेपर्यंत वातावरण हे पूर्णतः कोरडे राहणार आहे आणि टेम्परेचर थंडीमध्ये वाढ होणार आहे. परंतु शेतकरी मित्र, 26, 27 या तारखांना परत एक लो प्रेशर बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे आणि याचा प्रभाव हा कोणत्या कोणत्या राज्यांना पडणार आहे? तर हा 26, 25, 26 आणि 27 या तीन तारखांना जवळजवळ भारताच्या उत्तरी राज्यामध्ये याचा प्रभाव जाणवण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्र, 25, 26 आणि 27 बंगालच्या उपसागरामध्ये एकदम खूप असे लो प्रेशरचा दाब देखील 103 इतका लो प्रेशर तयार झाला आहे आणि त्याच्या प्रभावामुळे कर्नाटक, चेन्नई तसेच केरळ या भागामध्ये तुफान असा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, याचा प्रभाव महाराष्ट्रात बिलकुल राहणार नाही. महाराष्ट्रात पूर्णतः वातावरण हे कोरडे राहणार आहे. 25, 26 ते 27 तारखेपर्यंत महाराष्ट्रात एकदम जोरदार अशी थंडी पडण्याचा अंदाज आहे. या लो प्रेशरच्या प्रभावामुळं चेन्नई, कर्नाटक या राज्यामध्ये 25 आणि 26, 27 या तीन तारखांना पावसाचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, 25 तारखेपासून पूर्ण देशामध्ये थंडीचे प्रमाण वाढणार आहे. 25 तारखेला 5च्या टायमाला, 12 ते 5च्या टायमाला महाराष्ट्रात 15 अंश ते 14 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. एकदम कडाक्याची थंडी ही 25 तारखेपासून पडण्याचा अंदाज आहे. तसेच राजस्थान, नवी दिल्ली, जोधपूर तसेच आग्रा या ठिकाणी एकदम खूप अशी कडाक्याची थंडी 25 तारखेपासून, 24, 25 तारखेपासून, 25 नोव्हेंबरपासून पडणार, जास्त पडण्यास सुरुवात होणार आहे. तोपर्यंत थंडी जास्तच राहणार आहे, परंतु 25 तारखेपासून एकदम तुफान अशी थंडी पडणार आहे. तर शेतकरी मित्र, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आता थोडी काळजी घेण्याची गरज आहे, कारण 25 तारखेला 15 अंश ते 16 अंश सेल्सिअस तापमान हे जवळजवळ राज्यात पूर्ण जिल्ह्यांमध्ये राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळं प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपली काही भिजण्याची कामे असतील ती दिवसा करून घ्या, कारण रात्रीची खूप थंडी पडणार आहे आणि एकदम दवा म्हणजे दवबिंदू हे जास्त पडणार आहे. त्यामुळं आपण आपल्या स्वतःची आणि आपल्या जनावरांची काळजी घ्या. असे ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.